तुम्ही तुम्ही जरा बघा तरी सुबक
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भाऊचं युट्यूब चॅनलवर आणि त्या युट्यूब कानून आणि इंटरेस्टिंगमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त या सॉंगवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर इकडे लाईक करते करा आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो यावेळेस लागणारं मटेरियल आहे म्हणजे कॅपकटचं बीटमार्क आहे ना, तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे आपलं कॅपकटचं ॲप्लिकेशन आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल आणखी देखील जॉईन केलं नसेल तर लगेचच जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो आपल्या आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला हा कॅपकट प्रो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आणि आपलं सुपर पेन आहे तो आपल्या प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचे. त्यानंतर ना सुपर पेन ओपन करून सिंगापूरचं पेन कनेक्ट करून आपलं कॅपकट आहे ना ते ओपन करायचे. त्यानंतर ना आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून मी जो व्हिडिओ दिलेला आहे ना तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे इथे. त्यानंतर ना ते खाली स्क्रॉल करून इथे एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. तर इथे बघू शकता मित्रांनो एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचा ऑप्शन, त्या एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे खाली एक्स्ट्रॅक्ट झालेल्या व्हिडिओवरती क्लिक करून खाली स्क्रॉल करून ते बीटचं ऑप्शन एक बघायला भेटेल. या बीटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता जिथे जिथे बीट चेंज होतील ना तिथे तिथे बीट्स ॲड करायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो असं हळूहळू पुढे घ्यायचे. तर हे सगळे तुम्ही पुढचे बीट्स ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना ते ते बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना आता सगळे प्रत्येक बीटवरती एक स्प्लिट सॉरी सगळ्यात पहिल्यांदा पहिल्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रॉल करून रिप्लेस नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल. याच्यावरती क्लिक करून फोटोजमध्ये जाऊन आपला कोणताही एक फोटो रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर ना दोन बोटांनी मोठे करून घ्यायचे. हा व्हिडिओ मुलांसाठी सुद्धा आहे मित्रांनो. त्यानंतर आता स्टार्टिंगला येऊन ते जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट मारायचे असं.
तर असं सगळं स्प्लिट मारून घेतो मी आता इथे पुढे. तर बघू शकता मित्रांनो, मी ट्रान्झॅक्शन आणि सगळं स्प्लिट करून बीट ॲड करून घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना पहिल्या ट्रान्झॅक्शनवरती यायचे इथे. त्यानंतर ना लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन इथे व्हाईट फ्लॅश नावाचा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून दुसऱ्या ट्रान्झॅक्शनवरती यायचे. तिथे सुद्धा हाच आपल्याला ॲड करायचा व्हाईट फ्लॅश नावाचा. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तीन नंबरवरती सुद्धा तोच ॲड करायचा आहे. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून चौथ्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन ग्लेअर टू नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन व्हाईट फ्लॅश नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना पुढच्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन ग्लेअर टू नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून सहा सेकंदच्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन ग्लेअर टू नावाचा ट्रान्झॅक्शन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या ट्रान्झॅक्शनवरती येऊन तोच ॲड करायचे. आता सगळीकडे ग्लेअर टू नावाचाच ॲड करायचे. इथे इथे राहिलेत ना चार, इथे देखील ग्लेअर टू नावाचं ट्रान्झॅक्शन ॲड करायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन पहिल्या लेअरवरती येऊन ॲनिमेशन्समध्ये जाऊन इ इनमध्ये यायचे. त्यानंतर ना ब्लॅक होल नावाचा ॲनिमेशन ॲड करून याची लेंथ आहे ना झिरो पॉईंट नाईन ठेवायची. त्यानंतर ना दुसऱ्या लेअरवरती येऊन आउटमध्ये जायचे. त्यानंतर ना आउटमध्ये गेल्यानंतर ना सॅटरडे नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा, म्हणजे तुकडे तुकडे होत जाईल. त्यानंतर ना तीन नंबरच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जायचे. इनमध्ये आल्यानंतर ना क्यूब ओपन नावाचं ॲनिमेशन ॲड करून चार नंबरच्या लेअरवरती येऊन इनमध्येच ते मॅजिक किंग टू नावाचं सॉरी मॅजिकिंग इन नावाचा जो ॲनिमेशन आहे ना तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना चार सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन इनमध्ये ओपनिंग रोटेशन नावाचं ॲनिमेशन ॲड करून पुढच्या लेअरवरती जाऊन पेडलिंग नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना सहा सेकंदच्या पहिल्या बीटवरती येऊन आउटमध्ये जायचे. त्यानंतर ना रोटेशन आउट नावाचा जो सॉरी रोस रोटेशन क्लोजिंग नावाचा ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना सहा सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन कॉम्बोमध्ये जायचे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर ना स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. आठ सेकंदच्या बीटवरती येऊन बेंड झूम, आठ सेकंदच्या पुढच्या बीटवरती येऊन वेव अँड स्लाईड नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. पुढच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जायचे. नऊ सेकंदच्या लेअरवरती येऊन इनमध्ये येऊन रेक्टँगल आउट नावाचा जो इफेक्ट आहे ना तो ॲड करून दहा सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती जाऊन स्ट्रेच अँड डेझॉर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती येऊन स्लाईड अँड वेव, पुढच्या लेअरवरती सुद्धा कॉम्बोचाच इफेक्ट ॲड करायचा आहे, त्याचं नाव आहे वेव अँड स्लाईड. पुढच्या लेअरवरती येऊन डेझर्ट लेफ्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून चौदा सेकंदच्या लेअरवरती येऊन स्ट्रेच अँड डिझॉर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं. लास्ट वन दुसऱ्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन ते मेकिंग इन नावाचं ॲनिमेशन ॲड करून लास्टच्या लेअरवरती जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तर अशा प्रकारे इझिली आपले ॲनिमेशन्स आहेत ना ते ॲड होऊन जातील. तर आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे आहेत.
तर इफेक्ट्स ॲड करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टिंगला येऊन इफेक्ट्समध्ये जायचं. इथे ते इफेक्ट्स नावाचे एक ऑप्शन बघायला भेटेल. इथे इफेक्ट्समध्ये जाऊन ते व्हिडिओ इफेक्ट्सवरती जायचे. आता त्यानंतर ना ट्रेंडिंगमध्येच आपल्याला ट्रेंडिंगमध्ये येऊन ते थोडंसं खाली स्क्रॉल करून पिंक ब्लिंकर्स नावाचा जो इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल ट्रेंडिंगमध्ये. तर ट्रेंडिंगमध्ये तुम्हाला भेटलं नाही तरी ते लाईट लाईट इफेक्ट्समध्ये यायचे, मग इझिली ते भेटून जाईल. त्यानंतर ना बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते सहा सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. जिथून पुढे आपल्याला स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन आहे त्या आदल्या म्हणजे तिथं अगोदरपर्यंत. त्यानंतर ना आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती यायचं स्टार्टिंगला येऊन, त्यानंतर ट्रेंडिंगमध्ये थ्री डी सराउंड नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पहिले दोन बीटला ॲड करायचे, एक बीट सोडून पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर आता सहा सेकंदच्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती जायचं. आता इथे बॉडी इफेक्ट्स आहे. त्यानंतर ना सेल्फीमध्ये येऊन खाली स्क्रोल करून इन my heart नावाचा ॲनिमेशन सॉरी इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं याला. त्यानंतर ना आणखी एकदा सहा सेकंदच्याच बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती जाऊन नाईट क्लबमध्ये यायचे. त्यानंतर ना इथे शेक नावाचा इफेक्ट आहे ना तो ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओच्या लास्टपर्यंत ॲड करून ॲडजस्टवरती क्लिक करून याची स्पीड जे आहे ते वीस ठेवून इंटेन्सिटी दहा ठेवायची. त्यानंतर ना आता आणखी एकदा त्याच बीटवरती यायचं सहा सेकंदच्या. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्स सॉरी बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ट्रेंडिंगमध्ये येऊन ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर ना सॉरी ते ट्रेंडिंगमध्ये नाही, थोडंसं पुढे गेल्यानंतर नाही ते आपल्याला ना ग्लोईंग लाईन्स नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल. त्या ग्लोईंग लाईन्समध्ये ते हिरो नावाचा एक इफेक्ट आहे ना तो भेटून जाईल. साईडने गोल गोल करत जातो, तो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आता सध्या तर माझ्याकडे इथे ग्लोईंग लाईनचा ऑप्शन गायब झालेला आहे, तर तो ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना आता पुढच्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये येऊन खाली स्क्रोल करून बटरफ्लाय ड्रीम नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता त्याच बीटवरती यायचे दोन नंबरच्या. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्प्लिट नावाच्या ऑप ऑप्शनमध्ये येऊन थ्री लेअर मिरर नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचे. आठ सेकंदच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये येऊन मेट्रो नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटपर्यंतच ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना आणखी एकदा त्याच बीटवरती येऊन ॲट आठ सेकंदच्या बीटवरती जाऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून ते आपल्याला स झालेलं आहे सॉरी. त्यानंतर ना आता दहा सेकंदच्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून स्पार्कमध्ये जाऊन मेट्रो नावाचा इफेक्ट ॲड करून बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला डुप्लिकेट करून प्रत्येक बीटवरती एक ॲड करायचे आहे. तर अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओच्या लास्टपर्यंत असंच ॲड करायचे.
जर इथे एक्स्ट्रा झालेला असेल तर इथे तुम्ही स्प्लिट करू शकता. तरी तीन राहिलेले आहे तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर ॲड केल्यानंतर ना इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर आता कोपऱ्यातल्या एक्सपर्टच्या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही इश्यू आल्यास तर तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. इंस्टाग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.